दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
काळ्या आणि हिरव्या द्राक्षांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातील गाभारा आणि सभामंडप सजवून द्राक्ष महोत्सव साजरा करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टतर्फे आयोजित या महोत्सवामध्ये नाशिक येथील सह्याद्री फार्म कंपनीच्या शेतकऱ्यांनी पिकवलेल्या निर्यातक्षम आणि रसायनविरहित 2000 किलो द्राक्षांची यावेळी आरास करण्यात आली होती. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सह्याद्री फार्म कंपनीचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक विलास शिंदे यांच्यासह सह्याद्री फार्मचे पदाधिकारी उपस्थित होते. ही द्राक्षे नंतर भाविक अनाथाश्रम, पिताश्री वृद्धाश्रम, ससून रुग्णालयामध्ये प्रसाद म्हणून दिली जाणार आहेत. दगडूशेठ गणपती मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये संपूर्ण सभामंडपामध्ये केलेली ही आकर्षक आरास पाहण्याकरिता भाविकांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. द्राक्षाच्या हंगामामध्ये अशा पद्धतीची आरास मंदिरात गेल्या काही वर्षापासून केली जाते. सह्याद्री फार्मला 22,000 शेतकरी जोडलेत. भारतातील सर्वात मोठी द्राक्ष निर्यात करणारी कंपनी म्हणून सह्याद्रीची ओळख आहे. द्राक्षाच्या नवीन पेटेंट्स वाणांचं उत्पादन सह्याद्री फार्म करत आहे. यावेळी सुनील रासने म्हणाले की प्राचीन भारतीय आयुर्वेदामध्ये द्राक्षांचं आरोग्याच्या दृष्टीनं मोठं महत्व आहे. द्राक्ष हृदयविकाराचा धोका कमी करतात. त्याच्या सेवनानं मेंदूवर वयाचा कमी परिणाम होतो. द्राक्षामध्ये असलेल्या फायबरमुळे आतड्याची हालचाल सुलभ होते. तसंच शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. हिरवी द्राक्ष हिमोग्लोबिन वाढवतात. त्यामुळे द्राक्षांचं सेवन करणं हे आरोग्याच्या दृष्टीनं उपयुक्त असल्यानं अनाथाश्रम, वृद्धाश्रम आणि ससून रुग्णालयामध्ये द्राक्षांचं प्रसादरूपी वाटप करण्यात येणार आहे, असंही त्यांनी सांगितलं. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
मी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने. आज धुलिवंदनानिमित्त द्राक्ष महोत्सव यावेळी साजरा केलेला आहे. साधारण 2000 किलो द्राक्ष या ठिकाणी लावलेली आहेत. नाशिकचे एक भक्त आहेत, ते दरवर्षी आपल्याला हा द्राक्ष महोत्सव करण्यासाठी द्राक्ष आपल्याला देतात. त्यांचा काय नवस आहे, त्यामुळं ते दरवर्षी देतात. आणि पहाटेपासूनच सकाळी 5 वाजल्यापासून भाविकांची हा सोहळा बघण्यासाठी इथे गर्दी झालेली आहे. जय गणेश.
सार्वभौम सार्वायुषादाधात्पराधा पृथिवी समुद्रपर्यन्ताया एकरा.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.